बदलापूरमध्ये शिक्षण विभागानं अनधिकृत ठरवलेल्या श्री चैतन्य टेक्नो स्कूल या शाळेत चालू वर्षाची प्रवेश प्रक्रिया सुरू असल्याची बाब समोर आली असून याचा जाब विचारण्यासाठी मनसेनं आज या शाळेत धडक दिली. यावेळी येत्या दोन दिवसात योग्य निर्णय न घेतल्यास शाळेच्या बाहेर ही शाळा अनधिकृत असल्याचे बॅनर लावले जातील, असा इशारा मनसेनं शाळा व्यवस्थापनाला दिलाय. Ambernath पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांनी Ambernath तालुक्यातील बदलापूरच्या तीन आणि वांगणीतील तीन शाळा अनधिकृत ठरवल्या असून यामध्ये बदलापूरच्या शिरगाव परिसरातील श्री चैतन्य टेक्नो स्कूलचाही समावेश आहे. याबाबतचं परिपत्रक शिक्षण विभागानं काढून देखील या शाळेकडून मात्र चालू वर्षाची प्रवेश प्रक्रिया सुरूच आहे. याबाबतची माहिती मिळताच मनसे शहराध्यक्ष निशांत मांडवीकर यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या शाळेवर धडक देत प्रशासनाला याचा जाब विचारला. यावेळी परवानगी मिळवण्यासाठी आमची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती शाळा प्रशासनानं दिली आहे. मात्र जर परवानगी मिळाली नाही आणि शैक्षणिक वर्षातच ही शाळा बंद पडली तर विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या नुकसानाला जबाबदार कोण, असा सवाल मनसेनं यावेळी विचारला. तसंच येत्या दोन दिवसात याबाबतचा निर्णय झाला नाही तर शाळेच्या बाहेर ही शाळा अनधिकृत असल्याचे बॅनर लावू, असा इशाराही मनसेनं यावेळी दिलाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं. हे चैतन्य टेक्नो स्कूल म्हणून जी शाळा आहे badlapur पूर्वेला, तर ह्या शाळेचं नाव आपल्या Ambernath शिक्षण वि-, विभागातर्फे एक जी आर निघाला होता. त्याच्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे, दोन नंबरला या शाळेचं नाव आहे आणि या सहा शाळा आहेत ह्या अनधिकृतपणे चालवल्या जातात असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर आपल्या पाल्याचे कोणीही पालकांनी ह्या शाळांमध्ये प्रवेश घेऊ नये असं, अ, शिक्षण विभागातर्फे निर्देशित करण्यात आलं होतं. परंतु तरीसुद्धा आज आम्ही या ठिकाणी आ-, येऊन पाहणी केली असता इथे असं आम्हाला दिसलं की या ठिकाणी आजही प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. मग म्हणून मग आमच्या मनसेच्या शिष्टमंडळाने इथल्या मुख्याध्यापकांची भेट घेतली आणि त्यांच्या निदर्शनास हे आणून दिलं की जर जी आर निघालेला आहे, शिक्षण विभागाने जर तुम्हाला निर्देश दिलेले आहेत की तुमची शाळा, अ, अनधिकृत आहे, ती बंद करायला पाहिजे, तरीसुद्धा तुम्ही प्रवेश प्रक्रिया कशी चालू ठेवता? आता ह्या शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकतायत आणि जे प्रवेश घेणार आहेत, उद्या जर त्या विद्यार्थ्यांचं समजा ह्या निर्देशानुसार जर ही शाळा जून किंवा जुलैच्या महिन्याअखेरीस बंद करण्यात आली तर श-, ह्या शाळेत प्रवेश घेतलेल्या नवीन विद्यार्थी आणि शिकणाऱ्या जुन्या विद्यार्थी यांच्या भवितव्याचं काय, हा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांना विचारण्यात आला. पण आम्ही त्यांना पूर्णपणे इशारा दिलेला आहे, जर ह्या दोन दिवसात आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये इथे शाळेच्या बाहेर बॅनर लावले जातील की ही शाळा अनधिकृत आहे, इथे कुठल्याही पाल्याने, अ, प्रवेश घेऊ नये आणि आपलं भवितव्य, अ, अंधारात टाकू नये.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.